नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो, एका सकाळपासून जेवण नाही अजून, चहा पिलो होतो फक्त सकाळी, कारण की कामच मागलं सरांना मित्रांनो.
पाडते ते.
कारण की जे उद्याच्याला यात्रा आहे म्हणताना सक्रात पण हाया, चाललंय उरकायची तयारी. उद्याच्याला यात्रा म्हणल्यानंतर चाललंय उरकायचं, तुमचं पण चाललंय, भांडे हे घासायचं काम चालू, धुणं हे काढलं, समजा पसारा असारा घरात पडलाय निसता.
लय राडा पडलाय घरात.
कोण रे एकणार एक रिकामं केलं समज घरदार टकाटक करायचं ठरलेलं हाय.
त्यात लागली मायूरच्या बापाला भूक. त्यामुळे करते भावा बहिणीला या
भूक लागली मित्रांनो, अंग लागलं थरथर कापायला. जेवणच केलं नव्हतं सकाळपासून, चहा पिलो होतो फक्त. आणि मायरोनं तर काय सांगायचं तुम्हाला, भरपूर असं मायरो त्या जम्पिंग जपानातनं उतरले की त्या मिशी माऊसमध्ये जाती, त्यातनं परत आली एक रेल्वेकडं जायचं म्हणती. काय करायचं ह्या मायरोला? जत्राच्या अगोदरच मायरोने आमचा चांगला पुळपुळा करून टाकला. मग काय?
बाबा, तुम्हाला असं करायचं?
आणि अजून म्हणते बसवलंच नाही.
हो का? हो का? हो का? हो का?
तर लावलंय पिंकीला मस्त अशी भाकर करायला गरम गरम. म्हणलं ज्वारीची भाकर कर, थोडंसं चार घास खाऊ दे, कारण की अंग मित्रांनो थरथर कापायला लागलेला आहे. कारण की रात्री पण झोप आपली झाली नाही, कारण की रात्री तर झोपच लागत नव्हती. काय भरपूर उशीर असा झाला आणि सकाळी पहाटे 5:30 वाजता उठल्यानं पाणी सुटलं होतं म्हणल्यानंतर 3:30ला झोपलो आणि 5:30ला उठलो.
ए, पाट पाटची. बोल.
बाळालाही आंघोळ घातलेली आहे, मायरोलाही आंघोळ घातलेली आहे. काल तर सरपान आणलं, आईला गॅसची टाकी भरून आणून दिली.
आज साखर आहे गं.
कारण की जत्रत म्हणलं आता परत त्याला गरम हे पाणी करायला, परत त्याला काय करायला लागतंय सरपान म्हणल्यानंतर सरपाने कालच घेऊन आलो.
झोका दे बाळा.
आता पिंकीला काय सक्रातीला जाता येणार नाही म्हणून पिंकीनं काढलाय राडा रपाटा समजा घरादारातला. कारण की बाळ काय गप बसा नाही, बाळ काय करतंय सारखं रडतंय. पायल चिवडू नको.
ए, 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 काढू नको जाळी त्याची. कशाला तू काढली? तुला झोका द्यायला लावला होता मायरा.
रडल ते अजून मग.
मा रडायला लागली की मला उठावं लागतंय हाई काम सोडून, कळलं का?
अगं, ते लढतोय लावलं की.
तर कसं काय वाटलं मित्रांनो तुम्हाला आमच्या गावचं जत्राचं यात्रेचं डेकोरेशन?
नाही रडत.
मलिक साहेबाची म्हणजे पीर साहेबाची जत्रा आहे मित्रांनो. तर भरपूर असा उद्याच्याला तर जल्लोष असतोय, कारण की छबी नाही निघतो आज संदल निघल, कारण की आज सक्रातीच्या सर्व बाया उरकून संध्याकाळी संदलला संदल असतो मित्रांनो. कारण की आज जत्राचा पहिला दिवस, उद्याच्याला भरपूर अशी भरणारी जत्रा मोठी कापा कापी उद्याच्याला असती. सर्व छबीना असतो, या घोड्याची मिरवणूक काढते ती, चांगला जल्लोष असतो.
छबीना
औषधही असते ती उद्याच्याला, ऑर्केस्ट्राही आहे बघायला. परत त्याला औषधाचा तर कार्यक्रम असला असतो की मस्त असाच, कारण की मागल्या वर्षी तर तुम्ही बघितलाच असेल व्हिडिओ. तर त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे त्या औषधाचा एक असतो तोप गोळा ही समद.
तर यंदा एवढे जत्रा भरले नाही गेल्या वर्षी सारखे.
हो.
गेल्या वर्षी मोठं पाळणं आणि हे नालतं, पण ह्या वर्षी काय नाही पाळलं आलं मोठं.
हा आहे ना.
किती मला भूक लागली.
तिकडून चाललंय आता पिंकीचं भाकर बनवायची, बनव म्हणलं भाकर.
भाकर बरं खाते का? भाकरी बरं साखर नाही पण.
अजून बाजार आणायचा आहे थोडाफार मित्रांनो.
बाजार आणायचा भाऊ बहिणीनो, बाजार आणायचा बाजार.
मग काय
ऊ बाजारात.
आणायचा आहे उद्याच्याला कडान आहे, कडान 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 कडान.
कुणाचं
ऊ जत्रा कतराई.
कुणाचं काढा.
मस्त मध्ये असा चमचमीत आणि झणझणीत बेत आहे.
असंच चालू करायचं.
समधीकडे बोकड आपल्या विकत मटण आणणार.
मम्मा, ओ मम्मी, ए मम्मी,
जिकडं तिकडं पातेलीच पातेली.
हो.
आपण बी ते आंघोळीचं पातोले शिजवायचं काय.
आ
काय शिकवत?
मम्मा, ओ
बिर्याणी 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 रस्सा.
बिर्याणी तुम्ही बनवायची काय?
ए
बर मी बनवतो बिर्याणी.
बाय, मी बनवते बाय.
लय खूप छान बनवता बिर्याणी.
हो
तुमच्या बिर्याणी हात चाटून खाते माणसं असली बिर्याणी.
हो बघ काय जाबाळे या लागले मित्रांनो.
तुम्ही
मला तर रात्री झोप झाले नाही, मुळे आज दिवसा पण झोप लागाना, मस्त पडलो होतो. पण देवांवरला समजा पसाराही काढलाय, वाकळाही समजा काढून धुवून दाहून तिकडे ठेवलेले आहे.
चलो पारेला
त्या काय ह्याच्यावर ही केलेला आहे
लावू.
तिकडं घरातलं बाहेर पसारा आहे. अजून भरपूर असं काम राहिलेलं आहे. 3 तर वाजलेले आहे ते आता.
म्हणजे ते कर चल.
काय
आईच्या काढून पप्पाला सांगितलं खाऊ दे.
तर सकाळी चाललो होतो मित्रांनो कामाला. कामाला चाललो होतो म्हणल्यानंतर काय झालं, सकाळी तरी म्हणलं की आज सक्रात आहे म्हणल्यानंतर तेवढंच आपल्याला जत्राला खर्चायला अर्चायला पैसे लागतील म्हणल्यानंतर कामाचा ठेपा आलता. कामाचा ठेपा आलता म्हणल्यानंतर तर चुलत्याला आणायचं होतं बोकाड म्हणल्यानंतर मग चुलता म्हणला राहू दे घरी आजच्या दिवस, म्हणलं आपल्याला बोकाड हे आणायचे उद्याच्याला जत्राला. तर त्याच्या बरं गेलो होतो, म्हणजे बोकाड काय बघायला गेलो नव्हतो, पण ते म्हणल्यानंतर मग राहिलो बरेच. म्हणलं जाऊ द्या मरू द्या, काम तर सारखंच आहे मित्रांनो.
झोपलं ते लेकरू जाता
कारण की आता काम बी कसं आलंय, काम मध्ये नव्हतं, जत्रा होती तोवर नव्हतं, ज्यावेळेस जत्रा आहे त्यावेळेस काम आलेलं आहे. ज्या टायमाला आपल्याला गरज होती त्या टायमाला काम आलं नाही. ज्या टायमाला आपल्याला म्हणजे जत्रा ही आहे म्हणल्यानंतर घरी पै पाहुणे आल्यानंतर थांबावं लागतं. तर मग त्या दिवशी काम आलं म्हणल्यानंतर सणासुदीचं आता कोण जाणार आहे कामाला,
संध्याला जत्रा बी आली.
मग काय.
आज मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा द्या की.
तर सर्व आपल्या भाऊ बहिणींना अजून एकदा
पप्पाला पाहिजे मी खाल्लं म्हणा मग
दोघांना खाल्लं सोडलं.
मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक अशी शुभेच्छा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
द्या पप्पाकडनं पैसे पप्पा
आणि सदैव आपलं तिळगुळ घ्या आणि गोड बोला, गोडी आपली
आणि मी
मकर संक्रांतीच्या सर्वांना गोड गोड तिळगुळ.
राहिली पाहिजे.
गुळासारख्या शुभेच्छा.
हो.
मग असं असं म्हणते.
अगं पोरग हाय तिथं बाई.
मग असं म्हणते.
मायरू त्याला हा कसं?
असं गोड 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 घ्या, तिळगुळ घ्या, तांदूळ घ्या, असं.
<laughs>
तिळगुळ घ्या आणि गोड बोला.
बोला नाही. गोड गोड घ्या, तिळगुळ घ्या, तांदूळ घ्या, गहू घ्या, असं.
बर बर बर.
ऐकायला बसायचं काय तुला?
आणि एका आणि त्याची चपाती करा, कोणी भाकरी करा आणि कालवणात चुरून खा.
तसं नाही.
मग कसं?
गोड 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 गोड.
तसं नसतं. तिळगुळ घ्या आणि गोड बोला असं म्हणायचं असतं.
नसतं.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तसं नसतं.
उद्या तर दिवस सकाळपासून
थांबा.
व्यवसायाला गेल्यानंतर बायका
गोड गोड
मित्रांनो असं जे आहे
काय म्हणतात?
घ्या,
का नाही. बरं असू दे असू दे, तुझं सर्व खरं आहे बास.
तिळगुळ घ्या, तांदूळ घ्या आणि ना खावा चपाती बरा चला तर.
हा. हो, खायचं खायचं, आम्ही खाणार नाही. तर आपल्याला पण मस्त अशी मला तर वाटतंय मका बिका आणून मस्त असा बेत बनवावा.
साखर घ्या, साखर, तिळगुळ घ्या, साखर घ्या, तांदूळ घ्या.
साखर घ्या. तर गेलो मित्रांनो चुलत्या बरं, मग ते बोकडाला ठरवून त्यानंतर मग ते घरी आलता. घरी आल्यानंतर गेलो मग निमगावला गेलो, मस्त असं निमगावला गेलो. त्यानंतर समजा बाजार मसाला परत त्याला तांदूळ वगैरे समजा ज्वारी वगैरे ही ही घेऊन आलेलो होतो मित्रांनो. तर आलो मग नंतर मग घरीच आपल्या इथं झोपलो होतो, थोडंसं अंग टाकलं. कारण की कसं आहे, जर वेळेस ते असतोच आपण तिथं चुलते, त्याचं काय बकरं बारकं नसतं, बकरं असतं त्याचं मोठं मोठं असतं म्हणल्यानंतर मग तिथं अपदाही जावं लागतं मित्रांनो.
पप्पा पप्पा, ओय पप्पा, ओय पप्पा, पप्पा, ओय पप्पा,
उद्याच्याला त्याचे समज हा तोडातोडी चिराचिरी समज हे केलं म्हणजे निवांत आपलं 3-3:30 वाजता होतंय मित्रांनो.
पप्पा, आपल्याला देवाला जायचंय ना? ओय ओय, आपल्याला जायचंय ना देवाला?
काय मायरो बोल की. जायचंय पण उद्याच्याला, आताच नाही. रात्री पाया पडून आलो. झोका दे, झोका दे बाळाला, झोका दे.
बाळा तुला टोपला दी म्हणलं होतं की ग.
तर केला समजा बाजार, समजा बाजार हे करून म्हणलं चला आता घरी. मग परत त्याला आपल्याला पण आता बाजार हे थोडासा म्हणलं आणावा. तर आपलं एक आता हे झालंय की इसूर आपला संपलेला आहे.
मम्मी, मला पेटी दे थोडं
तर मग योग्य ताईला म्हणलं येताना इसूर घेऊन ये म्हणली, ती घेऊन आता मग बघू काय करते ती.
थोडं तुझ्या हातातलं पेटी
पूनम ताईला आमंत्रण दिलं का? भाऊ बहीण विचारणार तुम्हाला.
दे.
कोणाला
थोडं पेटी दे तुझ्या.
पूनम ताईला.
समजायला आमंत्रण असतं आपल्याकडं.
मम्मी, मम्मी, पेटी दे थोडं तुझ्या तुझ्या.
हा. तुला जी सांगली ती टोपलं नाच नको तरी टप पडत.
ती काय वैर आहे माझी तेव्हा भाऊ बहिणीनं. फक्त कसं असतं, बोलून जातो आम्ही एकामेकाला, पण नाही आम्ही एकामेकाचा रागदोष धरत मित्रांनो.
घेणार नाही.
आणि राग नाही धरायला तरी कोण आहे?
ते दाखवून द्यायला येत नाही.
राग रोसवा धरून तरी काय करायचं? पोळ्याही तर काहीच नाही मित्रांनो, असं आपल्याला पोळ्याही काय केल्या नाही त्या किंवा काही नाही सक्रातीच्या. तर आपलं कालवण भाकरच. काय झालं, कालवण नाही होय आणलं माहेर याच्यातनं?
कालवणच नाही.
बरं जाऊ दे, मरू दे मग, आता चटणी बरंच खातो भाकर.
तुला टोपलं दे म्हणलंय की पोरे.
बस झाली एकच मला नगलय.
मी पीठ मळल्यानंतर थापावं लागेल की.
तर मित्रांनो, फायनल बाजार हे झालेला आहे. तर उद्याच्याला जर जत्रेचा बघा व्हिडिओ काढता आला तर नक्कीच काढणार, कारण की कसं आहे, तिथं आवाज असल्यामुळे कॉपीराईट पडतो, त्यामुळे नुसती शूटिंग केली करून बघू, जर काढता आला तर काढू मित्रांनो. चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.
Bye bye.